Millennium educational charitable trust, Koparkhairane येथील लॉरिएट हायस्कूलमधील विद्यार्थ्यांसाठी हेल्थ चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. लॉरिएट हायस्कूलचे चेअरमन प्रकाश पाटील, व्हाईस प्रेसिडेंट प्रभावती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इंग्रजी माध्यमातील पहिली ते नववीमधील विद्यार्थ्यांसाठी हेल्थ चेकअप कॅम्प आयोजित करण्यात आला होता. आजकालची लहान मुले ही जंक फूडच्या आहारी जात असल्यामुळे त्यांना पोटदुखीच्या समस्या निर्माण होतात. याकरता तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने हेल्थ चेकअप कॅम्प शिबिर आयोजित करण्यात आला होता. Doctor Pradeep Pande, doctor Manisha Sane, doctor Supriya Madke, doctor Pragya Patil या चार तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने हेल्थ चेकअप कॅम्प यशस्वीरित्या पार पडला. लॉरेट हायस्कूलच्या वतीने तज्ज्ञ डॉक्टरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पहिली ते नववी मधील विद्यार्थ्यांसह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या प्रसंगी लॉरेट हायस्कूलचे चेअरमन प्रकाश पाटील, व्हाईस प्रेसिडेंट प्रभावती पाटील यांच्या समवेत प्रिन्सिपल मंगला पुष्करण, सुशीला राव, ॲडमिनिस्ट्रेटर लक्ष्मी कांबळे, टीचर स्वप्नाली शेरे, मनीषा शिंदे, चंद्राणी पॉल, मीनाक्षी कट्टा, अर्चना गायकवाड, मेरी जोस, निशा शर्मा, किरण यादव, निशा फिलिप, साधना जाधव, गायत्री शेरेकर, तेजस्विनी नेमाडे इत्यादी टीचरचे मोलाचे सहकार्य लाभले.
यावेळी चारही डॉक्टरांनी मुलांच्या आरोग्याची व्यवस्थित तपासणी करत मुलांना जंक फूड, पॅकेट फूडपासून दूर राहत it healthy stay हेल्दीचा सामाजिक संदेश दिला.
Laureate English school. आमच्या शाळेतून मुलांसाठी चेकअप चालू आहे. दरवर्षी आम्ही लहान मुलांचं चेकअप करून घेतो. त्यांच्या हेल्थसाठी केलेलं आहे आणि हेल्थ चांगलं राहावं म्हणून मुलांना मार्गदर्शन पण केलं जातं आणि त्यांचं चेकअप पण केलं जातं. वेगवेगळे डॉक्टर येतात दरवर्षी आणि चेकअप करून घेतात. मुलं जंक फूड खातात, कोल्ड्रिंक पितात, काय काय, त्याच्यामुळं मुलांची तब्येत बिघडते. ती तब्येत चांगली राहावी म्हणून आम्ही त्यांच्यासाठी चेकअप ठेवलेलं असतं आणि मुलं व्यवस्थित राहून अभ्यास, ॲक्टिव्हिटी याच्यात हुशार व्हावं, त्याच्यासाठी हे आम्ही कार्यक्रम ठेवलेलं असतं. Thank you.
Arranged a health checkup camp in our school premises. There is doctors Pradeep, Manisha ma'am, Dr. Supriya ma'am, and our chairman sir's granddaughter Pragya ma'am are present. The importance of health checkup in our school is to identify the disease in early stage. Then we can start the treatment for this disease. It will be cured. It also helps the students to understand the nutritious food. The parents also has to send the nutritious food like fruits, nuts, all that. It may make them healthy, and it also helps the students may make to live in a healthy lifestyle. I would like to thank our chairman, Mr. Prakash Patil sir, for giving us this opportunity to conduct a health check.
आमची शाळा madam junior KG to 10th standard English माध्यमाची स्कूल आहे व त्याचे स्कूलचे चेअरमन आणि founder Shri Prakash Patil sir, vice chairman Prabhavati Patil madam आहेत. हे लोक ह्या मुलांसाठी भरपूर ॲक्टिव्हिटीज प्रोव्हाइड करतात. आम्हाला मुलांना म्हणजे आमच्या स्कूलला जागा नसल्या कारणामुळे आमच्या भरपूर ॲक्टिव्हिटीज आम्ही ह्या जागेअभावीच होत नाहीत, पण तरी पण आमचे चेअरमन सर ह्या मुलांसाठी ते प्रोव्हाइड करून आज गेली 22 वर्ष झालं हे ते शाळा चालवीत आहेत या ठिकाणी. पण या ठिकाणी त्यांना असं वाटतं, जे गोरगरिबांची मुलं आहेत की त्यांना पैशाअभावी इंग्लिश माध्यमचे जे बाहेरचे शिक्षण भेटत नाहीत, ते त्यांना कमी पैशात भेटावे त्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील दोघं असतात. आणि ह्यावेळीही त्यांनी जे मुलांसाठी आरोग्य शिबिर ठेवलं आहे. पण ते का ठेवलं आहे की मुलं बाहेरचे हे जंक फूड, कोल्ड्रिंक वगैरे खातात. शाळा अभ्यासाबरोबर त्यांना ह्याचे आरोग्य पण त्यांचे सुदृढ राहावं, त्यासाठी त्यांनी हे चार doctor means doctor Pande sir, doctor Manisha, Pragya, doctor Pragya Patil आणि डॉक्टर मडके मॅडम यांना हे करून त्यांनी आज आमच्या स्कूलमध्ये कॅम्प लावलेला आहे फर्स्ट टू नाईन स्टँडर्डच्या स्टुडंट्ससाठी. आणि त्यांचे आरोग्य नेहमी असे सुदृढ राहावं ह्याच्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील, दोघंही प्रयत्नशील असतात.
हर साल लॉरेट हाई स्कूल में हेल्थ चेकअप कैंप किया ऑर्गेनाइज किया जाता है और ये साल भी किया है। चार डॉक्टर हैं और चारों ने बहुत अच्छे से बच्चों का हेल्थ चेकअप कर रहे हैं, क्योंकि आजकल बच्चे बहुत सारे जंक फूड खाते हैं, मोबाइल के जो आदी हो गए। हम लोग टीचर सब बहुत एक्सप्लेन करते हैं, फिर भी जितना अच्छा डॉक्टर समझा सकते हैं उतना बच्चों पेरेंट्स को भी थोड़ा फॉलो कर रहे हैं, पेरेंट्स भी सपोर्ट कर रहे हैं, टीचर्स का भी सब सपोर्ट रहा है। और जो भी हेल्थ इशू है पेरेंट्स को बताया जा रहा है क्या क्या उनको हेल्थ इशू है और उसके बारे में दवाई मेडिसिन्स भी दे रहे, किसी को दवाई लिख के भी दे रहे हैं। और चारों डॉक्टर एकदम रेपुटेड डॉक्टर हैं। Thank you so much chairman sir and vice president Prabhavati Patil madam, principal madam, कि वो हर साल ये बच्चों का फ्री मेडिकल चेकअप कैंप रखते हैं। तो we are all thankful to all parents also and students and teachers. Thank you.
आज सेंट लॉरेट हाई स्कूल के चेयरमैन मिस्टर प्रकाश पाटिल और मिसेज प्रभावती पाटिल ने आज हेल्थ चेकअप के लिए ऑर्गेनाइज़ किया और बच्चों का हमने हेल्थ चेकअप किया, जो आज के लिए बहुत ज़रूरी है और भविष्य के लिए इनके बहुत ज़रूरी है। माँ बाप को भी ध्यान देना चाहिए बच्चों को क्या खिलाना क्या नहीं खिलाना है, क्योंकि माँ बाप ही जो खिलाते हैं वो बच्चों के भविष्य में वही काम आता है। और यह जो इन्होंने प्रोग्राम ऑर्गेनाइज़ किया यह बच्चों के लिए इतना इम्पॉर्टेंट है, सबको चाहिए कि ऑर्गेनाइज़ करना चाहिए और बच्चों का रेगुलर चेकअप होना चाहिए। हमने बच्चों को देखा, तमाम जो बीमारियां थी बताया उनको, कुछ दवाइयाँ भी लिखी, उनको एडवाइस किया क्या क्या खाना चाहिए, कैसे आना चाहिए। तमाम बच्चे आते हैं स्कूल में, प्रेयर के टाइम पे बेहोश हो जाते हैं और गिर जाते हैं, चक्कर आता है, फिर उनका हेडेक होता है, बहुत सारी दिक्कतें उनको रहती है बच्चों को, जिससे माँ बाप तमाम हैं जो बच्चों के बारे में बिल्कुल ध्यान नहीं देते हैं। और ये इन्होंने जो प्रोग्राम आज का किया है बहुत अच्छा लगा मुझे और मैं thank you so much इनको कि इन्होंने इतना बढ़िया काम किया है जो हमेशा करना चाहिए रेगुलर। और सेंट लॉरेट हाई स्कूल ने ये प्रोग्राम ऑर्गेनाइज़ किया बच्चों के हेल्थ के लिए और thanks तो यहाँ के डॉक्टर्स, टीचर, स्टाफ्स और जो लोग भी आए थे, thank you so much. आप लोगों ने ये प्रोग्राम Successfully KIA. Thank you.
Yeah, it was very pleasant to be here and check all the students in presence of all the three doctors, which are Dr. Pradeep, Dr. Madke and Dr. Manisha. We had great time here investigating all the children, and the parents were also cooperating with us, and also the staff members and teachers who are present here in the Laureate High School. And I wish to see more camps in future and actively be participated here as well. Thank you. So basically we should counsel our children at home itself that we should not provide them junk food, and also we should encourage them to have green leafy vegetables. Also plain rice tadka and dal bhat is good for their own health, and also we should encourage them to actively participate in sports. And yeah, that's all. Thank you.
दिनांक 7 मार्च 2025, मी डॉक्टर सुप्रिया मडके, प्रकाश पाटील चेअरमन यांचं हे लॉरिएट हायस्कूल कोपरखैरणे आणि व्हाईस प्रेसिडेंट प्रभावती पाटील यांचं हे स्कूल आहे. इथे माझं आज मेडिकल हेल्थ चेकअप होतं मुलांचं. तर पॅरेंट लोकांना हे सांगणं आहे की मुलांना जंक फूड देऊ नका, त्यांना हेल्दी फूड खायला द्या. बरेचसे प्रॉब्लेम आहेत मुलांमध्ये, तर त्यांना रुटीन चेकअपची गरज आहे. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर Manisha Sani. मी चेंबूरवरून इथे आली आहे. आज लॉरेट हायस्कूलमध्ये प्रकाश पाटील सरांनी आणि प्रभावती पाटील मॅडमनी इथे मुलांसाठी हेल्थ कॅम्प याचं आयोजन केलं होतं आणि आम्ही 4 डॉक्टर्सची टीम इथे आली, मुलांना सगळ्यांना तपासलं. आणि मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतं की प्रकाश पाटील सर नेहमीच अशा सामाजिक उपक्रमात खूप हिरारीने भाग घेतात आणि ते नेहमी बघतात की मुलांसाठी, त्यांच्या स्टुडंटसाठी, त्यांच्या शाळेसाठी जे काही चांगलं करता येईल ह्याच्यामध्ये नेहमीच त्यांनी त्यांचे पूर्ण प्रयत्न असतात. तर आजचा अनुभव असा होता मला की याच्यामध्ये मुलांसोबतच पेरेंट्सचा पण खूप चांगला सपोर्ट होता. म्हणजे सगळेजण आले, त्यांनी ते पण खूप उत्साही होते, त्यांनी पण खूप कॉपरेट केलं. पालकांबरोबर टीचर्स पण खूप डेफिनेटली कॉपरेटिव्ह होत्या आणि टीचर्सचं मला खूप कौतुक वाटलं की प्रत्येक मुलाची हिस्ट्री त्यांना माहिती होती. म्हणजे अगदी डब्यात काय आणतात पासून किंवा कोणी मस्ती किती करतं किंवा कोणाला काही मेडिकल हिस्ट्री आहे का. सो ह्याच्यावरून दिसून आलं की शाळेतल्या शिक्षकांचा पण खूप मुलांमध्ये सहभाग आहे आणि ते अगदी प्रत्येक मुलाकडे जातीने लक्ष देतात. बाकी म्हणजे अगदी मला महत्त्वाचं इथे सांगावं असं वाटतं आहे की बऱ्याच कॉमन प्रॉब्लेम्स काही मुलांमध्ये दिसून आले. एक तर चाइल्डहूड ओबेसिटी जे आपण ज्याला म्हणतो हल्ली, बाहेरचं जंक खाणं आणि पॅकेट फूड खाणं, त्याच्यामुळे आणि ऑफकोर्स सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, मुलांच्या ॲक्टिव्हिटीज कमी झालेल्या आहेत, घरात बसून मोबाईल TV बघणं, याच्यामुळे त्यांचं ओबेसिटी वाढते आहे, थोडंसं वजन वाढतं आहे त्यांचं. तर तो एक महत्त्वाचा भाग आहे. मला असं वाटतं पेरेंटनी पण याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की त्यांचा पूर्ण पॅकेट फूड म्हणजे पेरेंट्सच आणून देतात, मुलांकडे काय स्वतःकडे तर पैसे नसतात, तर त्यांनी जातीने लक्ष दिलं पाहिजे की हे सगळं खाणं त्यांचं कमीत कमी होईल याकडे बघितलं पाहिजे. प्लस मैदानी खेळ यांना प्राधान्य दिलं पाहिजे. घरामध्ये मोबाईल, TV, त्याच्याने त्यांचे विजनमध्ये प्रॉब्लेम्स यायला लागले आहेत, कॉन्स्टंट हेडेक्स व्हायला लागले आहेत, कॉन्सन्ट्रेशन पॉवर कमी झालेली आहे, मेंटल स्टेबिलिटी पण या काही प्रमाणात कमी दिसून येते मुलांमध्ये या सगळ्या हॅबिट्समुळे. तर डेफिनेटली पालकांना माझी कळकळीची विनंती आहे की या सगळ्या गोष्टी, हेल्दी हॅबिट्स जेवढ्या त्या लहान मुलांमध्ये सुरू करतील, मोठेपणी त्यांना त्या गोष्टींचा लाभ होईल आणि त्रास कमी होईल. बाकी मी पाटील सरांचे, प्रकाश पाटील सरांचे खूप मनापासून धन्यवाद देते की आज मला त्यांनी इथे यायची संधी दिली आणि या कार्यक्रमात सहभागी करून घेतले. खूप खूप धन्यवाद. Eat healthy, stay healthy.
ये बहुत हेल्पफुल ही है क्योंकि हेल्थ is wealth. और सर को thank you क्योंकि ये हेल्थ का चेकअप का रखा, वो हर साल रखते हैं। सर और मैडम को बहुत thank you, इतना अच्छा फ्री में हमारा हेल्थ चेकअप कर रहे हैं, इसके लिए thank you. Her activity रखते हैं, फूड एक्टिविटी, हेल्थ चेकअप सब कितना अच्छे से रखते हैं, उसके लिए thank you sir और मैडम को।
इस हर साल हमारे स्कूल ये रखते हैं हेल्थ कैंप, इस साल भी रखा. वो डॉक्टर का धन्यवाद कि उन्होंने अपना टाइम निकाल के हमारे स्कूल में आए और हमारा हेल्थ चेकअप किया. अगर हर साल ऐसा होता रहे तो बच्चों का हेल्थ भी अच्छा रहेगा और ये डॉक्टर भी अच्छे से ये कर रहे हैं, हेल्थ चेकअप कर रहे हैं और हमें सबको अच्छा लगता है ये हेल्थ चेकअप हर साल होता है, तो thank you.
Chairman sir Prakash Patil और वाइस प्रेसिडेंट प्रभावती मैडम, यहाँ पे स्कूल पे बहुत अच्छी एक्टिविटीज़ होती है. अभी मेडिकल कैंप भी हो रहा है, बहुत अच्छा है स्कूल के लिए. हम लोग बहुत थैंकफुल है मैडम के लिए और सर से बहुत थैंकफुल है. सब एक्टिविटीज़ अच्छा है, स्पोर्ट्स है, स्पोर्ट्स होता है यहाँ पे, हर चीज़ अच्छा होता है. बच्चों लोग की पढ़ाई भी बहुत अच्छा ही है. Thank you.
बच्चे लोगों के हेल्थ के लिए आज हेल्थ चेकअप कैंप रखा है, उसके
हाँ, बहुत थैंकफुल हूँ मैं. बच्चों लोग के लिए हम लोग नहीं कर पाते, कभी कभी बच्चों लोग को ध्यान नहीं दे पाते. यहाँ पे अभी अच्छा हुआ, बच्चों लोग को हेल्थ के लिए भी चेकअप हो रहा है, तो हम लोग भी बहुत थैंकफुल है.
अच्छा है क्योंकि ये अभी तक तो हुआ नहीं था, लेकिन ये जो भी चीज़ करवाया गया बहुत अच्छा है, हेल्थ के लिए, बच्चों के लिए बहुत बढ़िया है.
कैसे thanks बोलोगे सर को?
नहीं, बहुत बहुत thanks, बहुत अच्छा है क्योंकि अभी तक सब एक्टिविटी तो यहाँ पे होती थी, लेकिन ये चीज़ यहाँ पे पहली बार हुआ है, जिसके लिए बहुत बहुत शुक्रिया सर का. इसके लिए अच्छा ये मीटिंग जो करवाई गई है कि बच्चों के साथ जो पेरेंट्स यहाँ पे आएंगे तो क्या है, सामने सामने पता चल जाएगा कि किसको क्या इशू है, क्या बीमारियाँ है, क्या है, जो भी चेकअप के थ्रू हमें जानकारी मिल जाएगी.